नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कार्तिक स्वामीची पूजा ही वर्षातून एकदाच करता येते. तर महिलांना कार्तिक स्वामीची पूजा वर्षातून फक्त एकदाच करता येते. तर 5 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा आहे. तर या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे कार्तिक स्वामीची आणि मोरपिसाचा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरी काही मुलं असतील, अभ्यासू मुलं असतील, विद्यार्थी मुलं असतील, ते अभ्यास करत असतील तर त्यांचं प्रगती झाली पाहिजे, अभ्यासात त्यांना कुठेतरी काहीतरी मार्ग सापडला पाहिजे. त्यानंतर जी आपल्या घरामध्ये तिजोरी असते, पॉकेट असते, आपल्या घरामध्ये जे पुरुष वर्ग असतो त्यांच्याकडे पॉकेट असतात किंवा आपल्याजवळ पर्स असते, मुलं काही उद्योग वगैरे करत असतात, तर त्यांना धनप्राप्तीसाठी या 10 रुपयाच्या नोटेचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला हा उपाय एखाद्या कार्तिक स्वामीच्या मंदिरात जाऊन करायचा आहे किंवा कार्तिक स्वामीचं मंदिर नसेल तुमच्या तिथे तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये कार्तिक स्वामीचा फोटो ठेवला जातो या दिवशी आणि पूजा केली जाते. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकत नसाल, जवळपास कुठे केंद्र नसेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात किंवा बाळकृष्णाच्या मंदिरात सुद्धा फोटो ठेवतात आणि तिथे पूजा केली जाते. जर यापैकी मग काहीच नसेल तर तुम्ही हा मोरपिसाचा उपाय नाही करू शकत. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला मंदिरात जायचं आहे, कार्तिक स्वामीच्या मंदिरात जायचं आहे. कार्तिक स्वामीचे वाहन हे मोर आहे, तर त्या मोराचे आपल्याला 2 मोरपीस न्यायचे आहेत मंदिरामध्ये. तर मोरपीस नेत असताना आपल्याला तुटलेले न्यायचे नाही, तर जे असे लांब मोरपीस मिळत असतात दांडीसोबत, तर ते मोरपीस आपल्याला 2 न्यायचे आहे आणि एक नारळ न्यायचा आहे, त्यानंतर खडीसाखर न्यायची आहे, अगरबत्ती न्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये हे मोरपीस घेऊन जायचे आहे. त्यानंतर आपल्याला 10 रुपयाची नोटसुद्धा यासोबत न्यायची आहे कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये. तर बघा, त्यानंतर तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, हा उपाय मग महिलाच करू शकतात का? नाही, मुलगा करू शकते, मुलगी करू शकते, पुरुष वर्गही करू शकतात, घरातील महिलाही करू शकतात. त्यानंतर आपल्याला जे मोरपीस आहे ते घेऊन मंदिरात जायचं आहे. त्यानंतर हे कार्तिक स्वामीच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपल्याला ते मोरपीस कार्तिक स्वामीच्या पायावरती अर्पण करायचे आहे. तिथे कार्तिक स्वामीची आपल्याला पूजा करायची आहे. मंदिरात जर खूप गर्दी असेल तर बघा पूजा करणं शक्य नाही, पण जे 2 मोरपीस आहे ते कार्तिक स्वामीच्या चरणापाशी ठेवायचे आहे आणि त्यातीलच एक जे मोरपीस आहे ते आपल्याला घेऊन घरी यायचं आहे. एक मोरपीस तिथे ठेवायचं आहे आणि एक मोरपीस आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. हे करत असताना एक चूक मात्र आपल्याला करायची नाही, ती म्हणजे जे आपण नेलेले मोरपीस आहे, जे आपण घरून आपल्यासोबत नेलेले मोरपीस आहे त्याच मोरपिसापैकी एक तिथे ठेवायचा आहे आणि एक आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन येत असताना एखाद्याने ठेवलेलं दुसऱ्याचं मोरपीस आणायचं नाही आहे, आपलंच मोरपीस आपल्याला घरी आणायचं आहे. ही दक्षता मात्र आपल्याला आवर्जून घ्यायची आहे, तरच या उपायाचा काहीतरी फायदा होतो. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर हे मोरपीस आपल्याला जिथे आपले मुलं अभ्यास करत असतात त्यांचा टेबल लावलेला असतो अभ्यासाचा, किंवा जिथे बसून आपले मुलं अभ्यास करत असतात त्यांच्या अभ्यासाच्या रूममध्ये आपल्याला उत्तर दिशेला हे मोरपीस आपल्याला टेपने चिटकवायचं आहे. टेप घेत असताना काळ्या कलरचा घेऊ नका, त्यानंतर बाकी तुम्ही कोणत्याही कलरचा टेप घेतला तरी काही हरकत नाही. ही मात्र खबरदारी ठेवायची आहे, नाहीतर काय होतं बघा, आपण चिटकवत असताना काळ्या टेपनं चिटकवून देतो मोरपीस, तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. मोरपीस घेत असताना तुटलेलं ताटलेलं घेऊ नका, व्यवस्थित मोरपीस घ्या. एखाद्या धार्मिक दुकानामध्ये आपल्याला मोरपीस मिळून जातात किंवा मग कार्तिक स्वामीच्या मंदिराजवळपासही मोरपीस आपल्याला मिळतात. ते धार्मिक दुकानात तर शक्यतोवर मिळूनच जातात आपल्याला मोरपीस, दुसरीकडे पाहायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा, जेव्हा विद्यार्थ्यांना, जेव्हा मुलांना वाटत असते की मला अभ्यास नकोसा करा वाटत आहे, माझं मन लागत नाही, अभ्यास करूनसुद्धा माझ्या म्हणजे डोक्यामध्ये तो अभ्यास राहत नाही आहे, माझं पाठांतर व्यवस्थित होत नाही आहे, तर त्यावेळेस काय करायचं, जे मोरपिसामधलं जो मोरपंखी कलरचा जो काही मधातला बिंदू असतो त्या बिंदूकडे आपल्याला एकटक असं 10 मिनटं किंवा 5 मिनटं आपल्याला पाहायचं असते. त्यानंतर आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची असते. याने काय होते, जी आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता आलेली आहे की हे चांगल्या गोष्टी आहे तू करू नको, ह्या चांगल्या गोष्टी आहे तू करू नको, ती नकारात्मकता कुठेतरी निघून जात असते आणि आपलं मन अभ्यासामध्ये स्थिर होते. लक्ष केंद्रित होण्यासाठी आपल्याला हा उपाय विद्यार्थ्यांसाठी विद्याप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. नक्की करा, आवर्जून करा, वर्षातून एकदाच करता येतो. महिलांनी आवर्जून आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. मुलांनी जर स्वतः केला तर खूपच छान असते. तर या पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर 10 रुपयाची नोट आपण जी मंदिरात घेऊन गेलो होतो तिचं आपल्याला पिरॅमिड बनवायचं आहे आणि हे पिरॅमिड आपल्याला आपल्याला पुरुष वर्ग जे असतात आपल्या घरामध्ये, जे आपल्या घरामध्ये कमवून आणतात, तर त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवलं तर त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवा. नाही तुमच्या घरी तिजोरी असते, तुमच्या घरची जे पुरुष मंडळी आहे ते पॉकेट वापरत नसतील तर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं तरी चालेल. जर असा विचार असेल तुमचा की ही नोट आपल्याला वर्षातून एकदा बनवता येते धनप्राप्तीसाठी, तर मग सगळ्यांनीच बनवायची का? तर हो, तुम्ही सगळेजण बनवू शकता. सगळ्यांनी आपापली नोट घेऊन जायची 10-10 रुपयाची आणि बनवायची. सगळे आपापल्या स्वतःसाठी केलं ना तर अतिउत्तम असते. शक्य नाही तर मग जे महिला जाणार आहे कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये त्यांनी त्या 10-10 रुपयाच्या नोटा घेऊन जायच्या, कार्तिक स्वामीच्या चरणावर अर्पण करायच्या आणि घरी येऊन त्याचं पिरॅमिड बनवायचं. आता पिरॅमिड कसं बनवायचं ते तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता आणि बघू शकता की पिरॅमिड आपल्याला कसं बनवायचं आहे. वर्षातून एकदा करता येतो हा उपाय, तर नक्कीच चुकवू नका. आणि चुकवू नका म्हणण्यापेक्षा तुम्ही तो स्किप करू नका, म्हणजे कराच हा उपाय आणि बघा त्याचं किती तुम्हाला प्रभाव दिसून येईल आयुष्यामध्ये. आणि वर्षातून एकदा करता येणारी सेवा आहे. कार्तिक स्वामीचं दर्शन आपल्याला महिलांना वर्षातून एकदाच करता येते. वर्षभर आपण दर्शन कार्तिक स्वामीचं करू शकत नाही. बघा मोरपिसामध्ये एवढी काही शक्ती असते, सकारात्मकता. मोरपिसं बघा आपण लहान मुलांची नजर काढण्यासाठी पण वापरत असतो, तर त्यामध्ये एवढी शक्ती असते की ती नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद जी असते ना ती मोरपिसामध्ये असते. त्या कारणानं आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि कार्तिक स्वामीचं वाहन मोर आहे. तर आणि बघा, तर तुमच्याकडून शक्य झालं ना तर तुम्ही मुलांकडून प्रज्ञाविवर्धन स्तोत्र 1 वेळेस, 11 वेळेस, 7 वेळेस, 5 वेळेस, 9 वेळेस, जसं शक्य होईल तसं या दिवशी म्हणून घेण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. ही तुम्ही सेवा करू शकता. त्यानंतर दुसरी सेवा काय करायची आपल्याला, तर दुसरी सेवा अशी करायची आहे की कार्तिक गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही एक माळ करू शकता, 11 वेळेस करू शकता, 21 वेळेस करू शकता. बघा आपण मोबाईल 100% चार्जिंग केला तर तो तेवढा वेळ टिकणार, त्या पद्धतीनंच सेवा असते. 108 एक माळ केली ना तर ती आपल्याला अतिशय प्रभावी असते. त्यानंतर आपल्याला बघा तो मंत्र काय आहे मी सांगते तुम्हाला. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र तुम्हाला देईल, तर तुम्ही त्या पद्धतीने जपाची माळ करायची आहे. 108 वेळ करा, जसं शक्य होईल तशी सेवा करायची. वेळेचं काही बंधन नाही, केव्हाही करू शकता. संध्याकाळी करत असाल अतिउत्तम, मुलं घरी येतात संध्याकाळी बसून त्यांच्यासमोर बसून तुम्ही करू शकता. त्यानंतर जर शत्रू तुम्हाला हानी पोहोचवत असेल तर त्यापासून संरक्षणासाठी एक मंत्र आहे, ओम वेला युधाय नमः. नक्कीच 11 वेळेस जप करा आणि मला अनुभव कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. ओम वेला युधाय नमः. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. कार्तिक स्वामींचे पूजन नक्कीच करा आणि करायला विसरू नका. ही सुद्धा सर्व जे आपले स्वामी सेवेकरी आहेत किंवा जे काही वर्ग आहे, पुरुष वर्ग, महिला वर्ग, विद्यार्थी, यांना माझी आवर्जून आणि कळकळीची विनंती आहे की कार्तिक स्वामीचं पूजन तुम्ही एकदा आयुष्यात करून बघा आणि नंतर काय तुम्हाला अनुभव येतात ते मला नक्कीच कमेंटद्वारे कळवायला मात्रही विसरू नका. कारण बघा, जोपर्यंत आपण कुठेतरी सुरुवात करत नाही ना तर तोपर्यंत आपल्याला मार्ग भेटत नाही. मग काही न केल्यापेक्षा ना थोडंफार करून तुम्ही बघा आणि त्यानंतर सांगा की काय चेंजेस होतात, काय चेंजेस तुम्हाला आयुष्यामध्ये दिसायला सुरुवात होते. व्हिडिओ संपत होता पण माझ्या लक्षात आलं की हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणे तितकंच आवश्यक आहे. की काही म्हणतात काही केल्यानं काय होत नाही, पडू द्या, कुठे करत बसायचं, कुठे वेळ आहे, आपण मोबाईल पाहत बसलो तर अर्धा तास पाहतो, मग थोडासा तरी वेळ द्या आणि ह्या गोष्टी, हे काही अनुभव आहे हे तुम्ही करून बघा आणि मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर अशा पद्धतीने आजची माहिती होती. श्री स्वामी समर्थ.